माझी योग्यता नाही, पण माझ्या संप्रदायात मी ज्या संप्रदायाच्या नावानं दोन टायमाच्या भाकरी खातो त्या संप्रदायात कमी पकवादाचे बोल असले तरी चालतील, अभंग कमी पाठ असले तरी चालतील, कीर्तन कमी सांगता आलं तरी चालेल, पण स्वतःची बायको सोडून जगात जितक्या बायका असतील तितक्याला माय आणि बहीण म्हणायची पद्धत आहे या संप्रदायात, या संप्रदायात. आणि रावण इथं नापास झाला. पराविया नारी रखुमाई समान, मानेले धन काय वेचे. परस्त्रीला विटेवरची माय समजा, काय आपलं बँकेतलं बॅलन्स जळून जातं का? पराविया नारी रखुमाई समान, आई समजायची आई. तो पुरुषार्थी, तो सात्विक आहे, तो वारकरी. रावण इथं नष्ट झाला, इचकलं रावणाचं इथं. आणि पंख तोडल्याच्या नंतर खाली पडला. सीताई साहेब हळहळ करीत होत्या, बाळा ए बाळा, मला मला मुक्त करण्यासाठी स्वतःच्या प्राणाला मुकलास, लक्षात घे रे बाळा, मी जे नाव घेते ते नाव तू घेत राह. आणि सीताई साहेब राम राम म्हणत होत्या. आणि तो काय म्हणत होतो, त्याचं नाव काय, जटायू. तोही राम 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 राम. एक जण म्हणला पाखराला राम राम म्हणता येतं का? तोंडात नाही म्हणू दिन सोंबळ्या, ते अंतकरणान म्हणत होतो. आणि अंतकरणाची हाक लई मोठी असती. तोंडातल्या हाका एखाद्या वेळेस खऱ्या असतेला असं काय नाही, नाही लांडगा आलं तरी लांडगा आला रे आला, अशा तोंडाच्या हाका असतात. अंतकरण हाक खोटी देत नाही. हा, हृदयाची हाक ही ठामपूर्वक असती, खरी हाक असती. आणि हृदयाच्या बेंबीच्या देठापासून रामनामाचा उच्चार केला, जगाचा मालक धावला, धावत आला तिथं. हाकेसर शिवडी हा भंग घेतल्यावर बी हा पुरावा सांगत असतो मी. भगवान धावले. सज्जनो ऐका किती मोठी ख्याती आहे. भगवान प्रभू रामचंद्र तिथं धावत आले. पाहिलं तर पळसाच्या फुलासारखं लालबुंद शरीर झालं. डोकं उचललं आणि मांडीवर घेतलं. कोणाचं माहित आहे? पाखराचं. आवाज करा थोडासा, गोड करा आवाज, त्याचा बेस कमी राहू द्या. मांडीवर घेतलं जटायूचं डोकं, रक्तबंबाळ झालेलं शरीर. जटायू नुसता पाहत होता, प्रभूकडे पाहत होता. पाहत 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 देवाला बघत बघत जटायूनं मांडीवर प्राण सोडला, प्राण प्राण सोडला. बेस कमी कर याचा, बेस कमी कर.
मांडीवर प्राण सोडल्याच्या नंतर जगाच्या मालकानं फेकून नाही दिलं सज्जनांनो. लाकडं जमा केली, त्या पक्षाचं, त्या जटायूचं पार्थिव त्या लाकडावर टाकलं. ब्रह्मांडाच्या मालकाच्या अंगावर वलकल्ले होती, कपडा नव्हता, उपरणं नाही, काय नाही, धोत्र नाही, झाडाची साल गुंडाळलेली होती. अशा अवस्थेत जगाचा मालक आहे. पळसाच्या पानाच्या द्रोणात पाणी आणलं, जटायूच्या अंगावर टाकलं, त्याला स्नान घातलं. लाकडं जमा केली, पार्थिव त्या लाकडावर टाकलं, हातावर पाणी घेतलं. अंगुष्ठाधिस्नान भयो, अंगुष्ठाधिस्नान भयो, अंगुष्ठाधिस्नान भयो. रक्तचंदनम समर्पयामी, आरक्त पुष्पम समर्पयामी, अंगुष्ठाधिस्नान भयो. पितृपंधरवाडा आहे, ज्याच्याकडं श्राद्ध असेल त्याच्या घरी ब्राह्मण असं सांगत असतात. जाणव सव्याप सव्याप सव्यास्थितो यज्ञोपवितायम. जानव सुद्धा या बाजूला घ्यावं लागत असतो कर्म करत असताना. ब्रह्मांडाच्या मालकाने जानव इकडे घातलं, कोणासाठी माहिती आहे? पक्षासाठी, पाखरासाठी. तिघ जण सख्खे भाऊ, सख्खे तिघ जण भाऊ सख्खे, दोघायला एक एक मुलगा, एकाला काही नव्हतं. जमीन सारखी आली बापदाद्याची तिघायला. जगाचा मालक किती खाली येतो भक्तासाठी पहा. त्याच्यातला एक जण वारला ज्याला कोणीच नाही. वारल्याच्या नंतर भिंतीला प्रेत टेकलं, पाहुणे राहुणे विष्ट मित्र सजन सखे सोयरे सगळे आले. तुटला आयुष्याचा दोरा सांगतोय. सगळे आल्याच्या नंतर आंघोळीसाठी प्रेत बाहेर काढतेत ना आपल्याकडे, आंघोळीसाठी बाहेर काढतेत. तर पाणी तपलंय, पाणी इसानाला काढले, तिरडी बांधली, गाडग बाहेर टेकिलंय, पण आंघोळीला प्रेत बाहेर काढीन त्याच. बाईने विचारलं कशामुळं थांबले? बायको होती त्याची, रडू लागली. विधवा झालेली स्त्री रडू लागली, कशामुळे प्रेत थांबले? तर गावातल्या एका व्यक्तीनं सांगितलं, बाई पाणी कोणी पाजायचे? तिनं सांगितलं, मला दोन पुतणे येत, माझ्या सख्या दिरायचे पोर आहेत आणि हे वारलेले त्याचे सख्खे चुलते आहेत. दोघांपैकी एकानं पाणी पाजावं तर गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीने एक बॉन्ड आणला 100 रुपयाचा. त्या बॉन्डवर लिहिलं, जो पाणी पाजीन त्याला 10 एकर जमीन देण्यात येईल. दोघांना कपडे काढले. घरड्याला वृत्तांत सांगतो, दोघांनाही कपडे काढले साहेब. आणि दोघं म्हणले काकाला आम्ही पाणी पाजतो. कवा पाजतो म्हणले माहिती आहे तुम्हाला? 10 एकर जमीन मिळाल्यावर. दृष्टांत संपला. किती भडवे असतील यायनं पाणी पाजल्यावर चुलता उठून बसतो का? त्या माऊलीवर किती वेळ असेल बिकट. तिच्या कपाळाचं कुंकू पुसल्या गेले, तिचा कायमचा आधार संपलाय. रक्ताच्या नात्यातले बाप चुलत्या समान असतोय, चुलता बापा समान असतोय. चुकीचा अगोदर बोललो, चुलता बापा समान असतोय. बापा समान असणाऱ्या चुलत्याला पाणी प्रॉपर्टी घेतल्याशिवाय पाजित नाही. ही तुमची आमची परिस्थिती. मला सांगा, जटायू नावाच्या पाखराला पंढरपुरातल्या मालकाने रामावतारात पाणी पाजलं, त्याची काय प्रॉपर्टी घेतली? काय भेटलं काय त्याला? जाणू अपसव्य केलं. लाकडावर पार्थिव टाकल्याबरोबर अंगठ्यानं पाणी पाजलं आणि भडा अग्नी नावाचा अग्नी दिला. पुराण सांगते त्या ठिकाणाला पंढरपुरातला मालक 3 दिवस थांबला. 3 दिवस थांबला, दक्षिणेकडे तोंड करून थांबला. पंढरपुरातले मालक दक्षिणेकडे तोंड करून 3 दिवस थांबले आणि त्या प्रांतातले ऋषी मुनी योगी जपी तपी अनुरागी आले आणि त्यांनी तर्पण विधीचे मंत्र म्हणले आणि 3 दिवस जटायूसाठी तर्पण विधी पंढरपुरातल्या मालकाने केला आणि तिसऱ्या दिवशी अस्थि विसर्जन केल्या आणि मग स्नान करून जानवं सोयीस केलं आणि पुढच्या कामाला निघाले. कालांतराने रावण मारला. सीताई साहेब एका विमानात घेऊन घरी आले. बऱ्यापैकी बोलणं झालं, बऱ्यापैकी बाकीचे संवाद झाले. पण एके दिवशी सीतेला जटायू आठवला. मालक मालक, एक माहिती आहे तुम्हाला, आकाश मार्गाने मी जात असताना पंपा सरोवर 5 लोक होती.
मारुती होते, सुग्रीव होते, नळ होते, नीळ होते आणि जामवंत होते. 5 लोक होते. ह्या 5 लोक बघितल्याच्या नंतर मी पंपा सरोवरावर दागिन्याचं गठुडं टाकलं प्रभू. सगळे खालून हाय हाय करीत होते. मारुतीरायाची शक्ती क्षीण होती त्यावेळेला. मारुतीरायाला शाप होता, नाही तर त्याच वेळेला मारुतीरायाने सीतेला सोडलं असतं. पण मारुतीरायाला शाप, रामायण बघा लक्षात येईल तुमच्या. पण या विश्वाच्या पाठीवर माझ्यासाठी ज्यानं बलिदान दिले तो जटायू नावाचा पक्षी मला वाटात भेटला. ब्रह्मांडाच्या मालकाने रात्रीच्या समयाला सीतेला संवाद केला. सीते, ज्यांनी मला जन्म दिलाय त्या माझ्या पित्याचं तर्पण करण्यासाठी मी वनात होतो ग. राजा दशरथाचा मी पुत्र आहे सीते. माझे बाबा मृत्यू पावले त्यावेळेला मी वनवासात होतो ग. बाबाच्या तर्पण विधीला जाताना आलं, अंत्यविधीला जाताना आलं सीते.
पण सीते, ज्या जटायून तुझ्यासारख्या एका पवित्र स्त्रीच्या आबरूवर आलेलं संकट निवारण करण्यासाठी ज्यानं बलिदान दिलंय त्याला पाणी मी पाजलं ग सीते, त्याला मी पाणी पाजलं.
सीते, त्याच्या अंत्यविधी त्याला भडाग्नी मी दिलाय. सीते, त्याचा तर्पण विधी या हातानं केलाय,
या हातानं केला ग सीते, तर्पण विधी मी केला त्या हातानं. सीताई साहेबांनी सगळं ऐकिलं आणि रडू लागल्या. बालक एक बोलू, तुमच्या धर्मपत्नीवरच संकट दूर करण्यासाठी ज्यानं स्वतःच्या प्राणाची आहुती दिली तो किती श्रेष्ठ. तर पंढरपुरातल्या मालकाचे 3 श्लोकात उद्गार आहेत. हे श्लोक रामायणात बघायचे नाही, दुसऱ्या पुराणात बघा. तुम्ही पुन्हा म्हणताल बाळू कशातलं सांगतो, दुसऱ्या पुराणात पहा. त्या 3 श्लोकाचा अन्वय असा आहे की भगवंत म्हणतात, सीते तू तर माझी धर्मपत्नी आहेस, तू लक्ष्मी आहेस, तू जगत जननी आहेस. विश्वातल्या किती बी गरीब घरातल्या बाईचं आबरूचं संरक्षण.